श्री स्वामी चरित्र सारामृत द्वादशोध्याय. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यज्ञरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळाप्पाले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुणे दृष्टी आनंदपोटी न समावे. त्याच दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रींजवळी. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडी साखर घेऊन हाती गर्दी माझे प्रवेश करती. स्वामी सनिध पातले आजान बाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरिले. येऊन या भाणावरती श्री चरणांची सोडली मिठी. ब्रह्मानंदन माये पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठून या काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांचे आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्याच सवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करुणी तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयांसी बाळाप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजा देवाचुनी तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरुनी परतले. सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्रातकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करुणी पूजन नित्य माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळ येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागुनी या मधुकुरी मग यावे बिऱ्हाडावरी. जे मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळाप्पादिक करून सेवे करी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयांसी बाई आज्ञा करी ऐशी आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पांनी पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकिले भांडण. एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाच्या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले.
पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. swami कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावे लिखित विधींचे. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची एके दिनी समर्थ करीती परी बाळाप्पाच्या चिंती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण. हे नसल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये पूजा करणे उचित न करावी हेची. सत्य या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन ती माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. swami आज्ञा सत्य मानिली ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी दारापुत्र सोडून देशी आपण इथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थांसी कुलदेवतेच्या दर्शनासी जावयाची बाळाप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलता कुलदैवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथ करीतसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी समर्थ न देती आज्ञेसी तरी टाकुनी चिठ्ठ्यांचे आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयंतांनी टाकल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी तेथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोध्याय गोढा. श्री राजाधिराजा योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजार्पणस्तु. श्री स्वामी समर्थ.